मला तुमच्या अंगावर धावल्यामुळं.
तुमचे थरकाप चालू आहे का? धावल्या माझ्या अंगावर धावल्यामुळं का? तर मित्रांनो सगळेजण आहे ना तिकडे महिला वर्ग सगळे नागाला पाहिल्या पाहिल्या बरोबर दर्शन घ्यायला लागले. मित्र तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्याला आत्ता ज्येष्ठ दहा एक मिनिटापूर्वी नगदवाडी एरियामधून आपल्याला फोन आला. तर भाऊ तुमचं नाव काय? सतीश घुसाळे भाऊंनी फोन केला होता. तर घरामध्ये साप बघितलेला आहे त्यांनी, नाग, त्यांनी सापाची पण ओळखण सांगतात नाग आहे म्हणे. तर बघू आपण इथं ह्या या घरात आहे का? त्याच घरात आहे का? तर मग तर तुम्ही बघू शकतात गाई म्हशी वगैरे, घराचा भाग पण तुम्ही बघू शकता किती अडचणीचा आहे एकदम वाकून. इथं घरामध्ये त्या कॉटन माहिती का?
हे इथं हे कॉटन माग. हा, कॉटन माग.
थांबा थांबा, बॅट बॅट लावून समीर.
बॅटरीला.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं कोबरा जातीला साप बसलेला आहे अंधारामध्ये.
आहे ना?
हम्म तुम्ही सगळे बाहेर जा, बाकी बाहेर जा, बाहेर तिथं मोकळ्या पटांगणात आणता मी.
हा, चल चल बाबा.
तर मित्रांनो अडचणीचा भाग आहे घरामध्ये, तुम्ही बघू शकतात कसा भाग आहे सगळं एकदम बिछाना वगैरे एकदम अडचण आहे. बरं कोठी मागं तो बसलेला आहे उंदरा बेडकाच्या शोधामध्ये, तो तिथून आलेला असा. त्याला उचलतो का? जागा असेल त्याला. ठीक आहे, मोबाईल जाईन बरं, चालला चालला धरा. मित्रांनो ज्यावेळेस धो नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं तर त्यावेळेस तो त्याचा फणा काढत असतो. धरलेला आहे आपण.
या बाय दोघं
बाहेर बाहेर घेऊ त्याला.
चल बाहेर हो ना.
गाई घाबरत मच्छी घाबरायच्या.
त्यावर नाही बाई,
चालू चालू आई माग प्राणी नाही, साप येतो.
कोणता प्राणी आहे? हा पण कोणता आहे?
हा नाग आहे, प्युअर नाग आहे.
प्युअर.
तर मित्रांनो बघू शकता ज्यावेळेस नागाला धोक्याचे चिन्ह वाटतं, नागाला ज्यावेळेस धोक्या जेव्हा नागाला धोक्याचे चिन्ह वाटतं तर मित्रांनो सगळेजण आहे ना तिकडे महिला वर्ग सगळे नागाला पाहिल्या पाहिल्या बरोबर दर्शन घ्यायला लागले. मित्र तर ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं त्यावेळेस तो नाग फाना काढतो. बाकी ऑदर कोणता फाना, कोणते साप फाना वगैरे काढत नाही. आता सध्या पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात हे सरपटणारे प्राणी आपल्या घराच्या आजूबाजूला निवाऱ्यासाठी येऊ शकतात, येतात. उंदीर, बेडूक. आता तुम्ही घराचा परिसर बघितला की ते अडचणीचा भाग होता. घरामध्ये उंदरं पण होते, अंधारामुळे तुम याच्यात हे नाही, पण उंदरं पण होते. उंदराच्या पाठोपाठ त्या घरामध्ये शिरला असेल. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत असतो का आपला घराचा आजूबाजूचा परिसर कायम स्वच्छ ठेवा, जेणेकरून साप आपल्या घराच्या आजूबाजूला येणार नाही. हलू नका. ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं ना त्यावेळेस तो त्याचा फणा काढत असतो. तर तुम्ही बघू शकता ज्यावेळेस ना खूपच ॲग्रेसिव्ह साप येते आत आतमध्ये अडचणी.
त्याच्या डोक्यात काही लागलं नाही का मध्ये?
तर सर्वांची आता घरामध्ये ब महिला वर्ग कुणी पाहिला अगोदर घरामध्ये?
वावरात तो पाठीमाग.
त्या मावशी पाठीमाग वावरात होता का?
हा,
हा, ते माव वावरातून तो घराच्या बाजूला इथं आता पाऊस झालेला आहे, गाव बाकीचा बाहेरचा परिसर कसा वल्ला आहे. त्या मावशीने बघितला तर ते साप, त्याच्यामुळे एक दुर्घटना पण टळली, नाही तर लक्षात नसता आला तर एखाद्याला सर्पदंश पण झाला असता.
हा.
तर जर का असे आपल्या परिसरामध्ये काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला कॉन्टॅक्ट करा.
आणि ते एक त्याच्यावरून उडी पण मारली.
उडी पण मारली ती का?
हा, तो तिकडे घरी गेलेला.
मित्रांनो बघू शकतात आतून त्याला काय आता बरणीमध्ये लॉक करू काय गडबडीत त्यांनी ड्युटीवरून जेलो झोपेल होतो. भाऊंनी फोन केला त्यावेळेस केला फोन केला त्यावेळेस लगेच आपण कोणती पण विचारपूर्व न करता डायरेक्ट जे शॉर्टकट रस्त्याने आपण आलेलो. व्यवस्थित सापाला पकडला. इथल्या यांची सर्वांची आता भयभीत दूर झाली आता साप पकडल्यामुळं. आपण त्याला बरणीमध्ये लॉक करून काही वेळात त्याच्या प- परण्याच्या दिशेने सोडू देऊ.
आणा बरणी. लाईट अशी काय जाय तू वाढायला लागली.
तर मित्रांनो, आपण सुखरूप पद्धतीने बरणीमध्ये पॅक केलेला, काही वेळात त्याला परवाच्या दिशेने सोडून देऊ. जर का आता पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात घराच्या आजूबाजूला साप येऊ शकतात, प्रत्येकाने काळजी घ्या. साप दिसला तर मारायचा बिलकुल प्रयत्न करू नका. मारायच्या नादामध्ये सर्प जास्त प्रमाणामध्ये सर्प मारतानाच सर्पदंश जास्त प्रमाणात घडलेले आहे आपल्या परिसरामध्ये. तर विनाकारण कोणी सापाला मारू नका. जर साप आढळले तर सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. तर मित्रांनो, असे काही साप आढळले तर मारायचा आणि पकडायचा बिलकुल प्रयत्न करू नका. पकडायच्या नादामध्ये पण तुम्हाला काही सापाबद्दलची माहिती नसेल तर साप विषारी बिनविषारी तर पकडायच्या नादामध्ये पण सर्पदंश होऊ शकतो. विनाकारण आमचे काय असे आमचे आमचे काय आमच्या मित्रांचे काही व्हिडिओ बघून कोणी पण साप पकडायचा बिलकुल प्रयत्न करू नका, नाही तर तुम्ही तुमच्या जीवावर बेतू शकता जीवावर बेतू शकता. सर्वांचे आता भयमुक्त झालेले आहेत. तर भाऊचे पण खूप खूप धन्यवाद, त्यांच्यामुळं त्यांना नंबर भेटल्यामुळं त्यांनी तात्काळ आपल्याला फोन केला.
मला तुमच्या अंगावर धावल्यामुळं.
तुमचं थरकाप चालू आहे का? धावल्या माझ्या अंगावर धावल्यामुळं का? नाही.